vaishnavi hagawane प्रकरणानंतर mahila ayog प्रचंड चर्चेत आलेलं पाहायला मिळालं आणि अर्थातच महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर यांच्यावरती सर्व स्तरातून टीका सुद्धा होतीये. अकार्यक्षम त्या आहेत का असं म्हटलं जात आहे, पदमुक्त व्हा असं सुद्धा म्हटलं जात आहे. या सगळ्या प्रकरणावरती खरं तर बोलण्यासाठी माझ्याबरोबर रुपाली पाटील ठोंबरे. ताई, तुम्ही स्वतः या प्रकरणामध्ये, vaishnavi hagawane प्रकरणामध्ये सुरुवातीपासून या प्रकरणाचा पुढाकार घेऊन कुठेतरी आढावा घेत होतात. या सगळ्यामध्ये mahila ayog कमी पडलं असं तुम्हाला वाटतंय?
ज्या पद्धतीने सगळे तक्रार करत आहेत, ज्या पीडिता आहेत त्या पीडिता जर तक्रार करत असतील तर महिला आयोगाने या गोष्टीची दखल घेऊन खरं त्याच्यामध्ये काम करणं गरजेचं होतं. परंतु त्या ज्या म्हणजे ज्यांच्याकडनं जी काही बेताल वक्तव्य झाली त्या कारणाने त्या टार्गेट झाल्या किंवा त्यांच्यावर त्या टीका करण्यात आल्या. मुळामध्ये mahila ayog हे महिलाच्या सक्षमीकरणाकरता, सुरक्षतेसाठी आणि त्यांचं मनोबल जे खचलेले ते वाढवण्यासाठी, समुपदेशासाठी आणि त्यांच्यावर होणारा अत्याचार या पोलीस स्टेशनला अहवाल मागवणे आणि त्याचा पाठपुरावा करणे याच्यासाठी असतात. आता एवढे जण जर तक्रार करत असतील पीडिता तर मग कशी काय, जरी आमच्या पक्षाकडे असलं तरी मी नाही ना बाजू घेऊ शकत त्यांची. त्यांनी त्यांचं ते कामातनं दाखवणं गरजेचं आहे. त्या पदावर एक सक्षम, संवेदनशील, चांगल्या पद्धतीने हँडल करणारी व्यक्ती हवीच. जसं आपण पोलिसांनी कर्तव्यात कसूर केलं म्हणून कारवाई करतो, तसंच राज्य mahila ayog हे सरकारचा विभाग आहे, तिथं जर कसूर झाले असेल तर मी सांगितलं की जे आरोप करतात त्याची चौकशी होऊन त्यानुसार कारवाई करावी. परंतु राज्य महिला आयोगाने सक्षम असणं गरजेचं आहे तर हो, अत्यंत गरजेचं आहे. राज्य mahila ayog संविधानिक पदावर असून राज्यमंत्रीपदाचा दर्जा आहे, तिथं या गोष्टी म्हणजे निग्लिजन्स होणं ही दुर्दैवी गोष्ट आहे.
पण ताई, तुम्ही जे काही महिला आयोगाच्या विरोधात किंवा रूपाली चाकणकरांच्या विरोधात बोललात, त्यानंतर अशी एक चर्चा चालू झाली की रुपाली पाटील ठोंबरे यांना महिला आयोगाचं राज्य अध्यक्ष पद हवंय म्हणून त्या हे सगळं करतात.
मी नाही टीका केली. मला सांगून द्या की vaishnavi hagawane प्रकरणात मी राज्य महिला आयोगाचं किंवा माझ्या पक्षातल्या प्रदेशाध्यक्ष महिलेचं नाव घेतलंय का? नाव घेतंय कोण? विरोधक, पीडिता आणि लोक. म्हणून चाकणकर यांनी काय केलं की मी एक लक्षात घ्या, जे चूक आहे मी त्याच्यावर कुठलं भाष्यच केलं नाही, तरी सुद्धा चाकणकर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडनं माझा 28 मे 2019ला महिलेलाच न्याय देतानाचा एक व्हिडिओ आहे आणि विकृतेला जशास तसं बोलतानाचा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ त्यांनी पोस्ट केला की बघा अशा महिला आयोगाच्या अध्यक्ष हवेत का? काय गरज होती? रुपाली पाटील ठोंबरेची सामदाम दंडभेद ही पद्धतच आहे. समोरचा आणि विकृतानी जर समोरचीचं चारित्र्य हरण अत्यंत घाण पद्धतीने केलं तर मी त्याला म्हणू का, बाळा तू चुकला, असं चुकू नकोस.
ती विकृत व्यक्ती त्या पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा घाण बोलत होती, त्याला जशास तसा धडा शिकवणं गरजेचं आहे. मी त्याच्यावर गुन्हाही दाखल केलेला आहे. आयोग हा किती संवेदनशील आहे, म्हणजे लगेच रुपाली पाटील मुळे तुमचं पद, तो रुपाली पाटील पद घेते म्हणून तुम्ही तिला टार्गेट करायची, ही कुठली वृत्ती आहे? पद काही कुठलं कायम नसतं. रुपाली पाटील ठोंबरे लोकांमधनं निवडून येणारी, लोकांमध्ये सभागृहात विधान भवनात लढणारी महिला आहे. तुम्ही का माझा व्हिडिओ पोस्ट केला याच्यावरनं तुम्ही किती अनसिक्युअर आहेत हे दिसून आलं. मी काय करू तुम्हाला जर महाराष्ट्राने तुम्हाला ट्रोल केलं किंवा महाराष्ट्र तुम्हाला नावं ठेवत होतं, कारण का तुम्ही राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष आहेत, तुम्हाला बोलणार. त्या जागेवर रुपाली पाटील ठोंबरे असती, त्या जागेवर अंजली दमानिया असती, त्या जागेवर रोहिणीताई खडसे असत्या, त्या जागेवर जर सुषमा अंधारे ताई असता, त्यांनी जर कर्तव्यात कसूर केले असती तर त्यांच्यावरही ती टीका झाली असती. हाच मुद्दा रुपाली चाकणकरांना कळत नाही. हा, मी पक्षामध्ये जेव्हा प्रदेश अध्यक्ष आणि महिला आयोग एका व्यक्तीला देऊ नका, एका व्यक्तीला एक पद द्या, हे याच्यासाठीच सांगितलं होतं. संवेदनशील पद, संवेदनशील महत्वाची भूमिका असताना सुद्धा आज राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षांचं दुर्लक्ष झालेलं दिसतंय. हेच जर प्रदेश अध्यक्ष त्यांच्याकडे नसतं तर त्या पूर्ण वेळ देऊ शकल्या असत्या. महिलांना न्याय देणं एवढी सोपी गोष्ट नाहीये. त्याच्यात तुम्हाला अभ्यास, संवेदनशील प्रत्येक वेळी कृती कराव्या लागतात आणि त्या कृती कायद्यानुसार असाव्या लागतात. जी सोशलची विकृती तुम्हाला ठेचून काढायची होती, कायदेशीर असेल ती, ती तुमचेच कार्यकर्ते धमक्या देत आहेत आणि आयोगावरच गुन्हा दाखल करतायत. हे अशोभनीय आहे. हे या काळात राज्य आयोग महिलावर ही केस दाखल होणं हे योग्य नाहीये, अशोभनीय आहे.
ताई, महिला आयोगाच्या अध्यक्षा स्वतःच असं म्हटल्या होत्या, जे लोक त्यांच्यावरती टीका करत होते चिल्लर खूप वाचतीये म्हणून मला उत्तर द्यावं लागतं अशा पद्धतीचं.
मग त्याच चिल्लरांनी यांच्यावर सगळे पुरावे निशी दिलेत, मग आता तुम्हाला त्रास का होतोय? विरोधकांचं काम आहे आपल्याला म्हणजे सरकारला पकडणं किंवा काय, आपलं सरकार म्हणून किंवा त्या संविधानिक पदावर बसलेलं तर आपलं काम आहे. हे असं असं आहे, हे असं असं आहे, हे असं असं केलंय, पुरावे द्या, संपला विषय. पण त्या तिथं डिबेट करत बसल्या. त्या अजूनही राजकीय कार्य पक्षाच्या पदाधिकारी आहेत अशा वागतायत, त्यामुळे प्रॉब्लेम होतोय. जर त्या संविधानिक पदावरच्या पदाधिकारी म्हणून वागल्या असत्या तर ही वेळ चाकणकरांवर सुद्धा आली नसती. चाकणकर नाही कर फक्त नाही, कुणी असू द्या, कुणावर येणार नाही. स्वतःला ज्या महत्त्वाच्या पदावर बसल्यात त्याचं नॉलेज असणं, त्याचं कामाची माहिती असणं हे गरजेचं आहे. का उगीच नुसता तामजाम घेतला ना मी राज्यमंत्री आणि म्हणून मिरवलं की ही वेळ येते. त्याला मी रुपाली पाटील ठोंबरे जबाबदार नाहीये, त्याला vaishnavi hagawane प्रकरण जबाबदार आहे आणि त्याला mayuri hagawaneने जे तुमच्यावर तक्रारी केल्या त्या जबाबदार आहेत, त्या तुमच्या विभागाशी निगडीत आहेत.
पण त्या या सगळ्यानंतर पुन्हा एकदा तुमच्यावरती जो काही दावा केला जातोय की तुम्हाला पद हवंय म्हणून तुम्ही हे सगळं,
मी राजकारणात माझ्या कामावर आलेली आहे. माझ्या राजकीय कारकिर्दीला 18 ते 19 वर्ष झाली. मी पुणे महानगरपालिकेची माजी नगरसेविका आहे. मी शहर अध्यक्षाची शहर सुधारणा समिती आहे त्याची चेअरमॅन राहिलेली आहे. माझी राजकारणात येताना कामाच्या जोरावर माझ्या अपेक्षा आहेत, त्या अपेक्षा मी माझ्या नेत्याकडे सांगितल्या, चाकणकरांना नाही. त्यामुळे स्पर्धा होत असताना म्हणजे इतर राजकीय महिलांशी पण सुद्धा माझे मनभेद नाही आहेत, विचारभेद आहेत. म्हणून मी त्यांनी त्या माझ्यावर जळतात, मी त्यांच्या पायात पाय घालायचे, ही माझी वृत्ती नाहीये. पहिल्यांदा रुपाली चाकणकरांनी हे सुधारणं गरजेचं आहे. राजकारणात त्या एकमेव नाहीयेत, चित्रा वाघ सुद्धा काम करतात, अनेक आमदार महिला काम करतात. मग त्यांनी कुणीच काम करायचं नाही का तुम्ही एकट्या आहात म्हणून? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अनेक, मी तरी आत्ता 3 वर्ष झाले, याच्या आधीपासून ज्या महिला काम करणाऱ्या आहेत त्या काम करतात, म्हणजे त्यांच्या कामामुळेच त्यांना पदोन्नती मिळणार आहे आणि त्यांनी त्या पदाची अधिकार का ठेवू नये, इच्छा का ठेवू नये? कोण रुपाली चाकणकर ज्या शहराध्यक्ष होत्या त्या 2012ला त्यांचं डिपॉझिट जप्त झालं होत्या, तरीही तुम्ही त्या पदापर्यंत गेलाच ना. तुमची मनीषा होती, फक्त तुम्ही काम न करता पोहोचल्या, बाकीच्या महिला कामाच्या जोरावर मागतात, एवढाच फरक आहे.
ताई दोन पदं आहेत एकाच व्यक्तीकडे, एका व्यक्तीकडे एक पद असावं असं तुम्ही सुरुवातीपासून म्हणताय. या दोन पदांपैकी असं कुठलं पद आहे जे तुम्हाला घ्यायला आवडेल, मिळालं तर?
मला राज्य महिला आयोग पदावर नाही इच्छा, कारण का ते एक सीमित पद आहे. तिथे न्याय देताना काही अडचणी येतात. मी सभागृहातली महिला आहे, मी प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करायला इच्छुक आहे, मी आमदार म्हणून विधान परिषदेवर काम करायला इच्छुक आहे. मी लोकांमध्ये सुद्धा निवडून येण्यासाठी तिथूनही काम करायला पुणे मनपा सभागृह असेल, विधान भवन सभागृह आहेत, या सभागृहात मी आवाज उठवणारी महिला आहे, इथे मला काम करायला आवडेल.
ताई, तुमच्याच अतिशय जवळच्या मैत्रीण आहेत सुषमा अंधारे, यांनी सुद्धा या सगळ्या प्रकरणानंतर एक पोस्ट केली होती की एक रुपाली कशा पद्धतीने काम करते आणि दुसरी रुपाली कशा पद्धतीने काम करते. त्यामुळे या सगळ्या प्रकरणानंतर तुमच्यावरती कुठेतरी अन्याय झाला पक्षाकडून असं कधी वाटलं?
नाही, एक लक्षात घ्या, हे कधी केलं सुषमाताईंनी? जेव्हा मी ते छोटं बाळ नेऊन दिलं. तुम्हाला हे त्याचा इतिहास सांगते. आदल्या दिवशी माझी आणि सुषमा अंधारेंची खडाजंगी झालेली आहे. तुम्ही बडे मुद्दे IBN बघू शकता किंवा NDTV Rane, Kavita Rane यांचा शो बघू शकता. आमच्या दोघींची तिथे वादिवाद झाली. तेव्हा मी त्यांना म्हणलं की कुठला पक्षातला राजकीय कार्यकर्ता काय करतो हे नेत्यांना माहीत नसतं, उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनाही माहीत नाहीये. त्यामुळे तुम्ही सुषमाताई आमच्या माननीय अजितदादांवर असे आरोप नाही करू शकत. पण जेव्हा कसपट्यांनी त्यांच्या नातूची जी काही गोष्ट सांगितली, तिथे कुठेतरी आई म्हणून माझं एक मन जागृत झालं आणि त्याच्यासाठी जे करायचे ते मी दुसऱ्या दिवशी बोलल्याप्रमाणे ते लेकरू मिळवून दिलं, संपला विषय. आणि ते मिळवून दिल्यानंतर जर सुषमा अंधारे यांनी माझ्याबद्दल पोस्ट केली तर चाकणकरांना काय त्रास आहे? अंजली दमानिया त्यांनी माझं कौतुक केलं, त्यांनी ABP माझ्यावर माझं कौतुक केलं, का त्रास व्हायला पाहिजे चाकणकरांना? तुम्ही काम करा, तुमचंही कौतुक करून घ्या लोकांकडनं. काम करत असताना विरोधकांकडनं कौतुक करून घेण्याची कामाची शैली जर आपण ठेवली तर काहीच अवघड नाहीये.
ताई, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत. इतके वर्ष काम केल्यानंतर सुद्धा पुन्हा एकदा महानगरपालिकेचं काम करायला रस आहे?
हो, अहो कुठलंही काम छान असतं. तुम्ही असं कुठलं म्हणजे का डोक्यात अँटीना वाढवता, मी आमदार आणि मी हे आणि मी ते. मला आवडेल, मला काम करायचंय. पुणे महानगरपालिकेचं काम आमदारापेक्षा भारी आहे. कुठल्याही आमदाराला जाऊन विचारा की बाबा तू आमदार झाल्यास तुला आमदार आवडेल का नगरसेवक आवडेल. त्यामुळे कोणतंही काम हे वाईट नसतं. तुम्ही किती कामाला तुमच्या कर्तव्याने न्याय देता हे महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे मला आवडेल. आणि आता अशीही आमदारकी लांब आहे, मग आमदारकीच्या आधी जर निवडणूक लागत असतील तर तिथं पार्टिसिपेट किंवा स्पर्धेमध्ये सहभाग घ्यायला मला कधीही आवडेल आणि का घेऊ नये?
ताई, एक शेवटचा प्रश्न आहे. महिला आयोगाच्या अध्यक्ष असेल किंवा महिला आयोग असेल, ज्यांच्यावरती खूप टीका होतीये, त्यांनी नेमकं कशा पद्धतीने भविष्यात काम करावं, एखादा सल्ला देऊ इच्छिता वकील म्हणून कायद्याचा ज्ञान सुद्धा?
हो, 100%. पहिला स्वतःतला इगो आणि मी कोणतरी मोठी आहे हे सोडा. त्याच्यानंतर महिलांना आधार मिळेल. तुमची जी महिला आयोग आहे, तुम्ही जे काही फोन चालू ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये महिलांना तुम्ही भलं न्याय कायदेशीर प्रक्रियेने द्यावा लागतो, त्यामुळे वेळ लागतो हे मान्य आहे, पण त्या महिलेचं समाधान तरी करा. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये कक्ष करा. प्रत्येक काय होतं, काही ज्या महिला पीडित आहेत ना त्यांना असं वाटतं की मला न्याय, मला न्याय, मला न्याय, डायरेक्ट फाशावर. त्यांना समजून सांगा की असं नाही होत, तुमची तक्रार आली आहे, समोर त्या गोष्टी होतील, त्याच्यात जर तथ्य असेल तर पोलीस गुन्हा दाखल करून घेणार आहे. असंही महिला आयोग काय डायरेक्ट फाशी देणार नाहीये किंवा तपासाचे अधिकार नाही आहे ते सगळ्यांना माहिती आहे. पण मग त्याच अनुषंगाने महिला आयोग स्थापन केलेला आहे. समुदेशन देशन वाढवा, मुलीच्या आईवडिलांना वाढवलं पाहिजे, मुलाच्या आईवडिलांना वाढवलं पाहिजे, त्या मुलींना वाढवलं पाहिजे. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये तो तो विभाग काढला पाहिजे. प्रत्येक पोलीस स्टेशनची ही बैठक होणं गरजेचं आहे. तुमच्यासोबत तुमचे जे काही 8 सदस्य आहेत ते कार्यरत असणं गरजेचं आहे. एकटा अध्यक्ष नाही रेटू शकत, ती अख्खं राज्य महिला आयोग तुम्हाला हलवणं गरजेचं आहे, कार्यरत करणं गरजेचं आहे. ज्या ज्या तक्रारी तुमच्याकडे येतील, तुम्ही संविधानिक पदावर असल्यामुळे पक्षाचा असो की नसा, तुम्ही कायदेशीर प्रोसिजर तर सुरू करा, कळू द्या ना. नाही मी माझ्या पक्षातल्या लोकांच्या तक्रारी आल्या तरी मी नाही असा पक्षाचा याच्यामध्ये माझ्या पक्षाचा आहे म्हणून मी नाही फेवर करणार, जे कायद्याने आहे ते चालणार. हे करा ना, हे त्यांनी केलंच नाही. उलट काय केलं, ज्यांनी पोस्ट टाकला त्यांना धमक्या देणं, मग तो गुन्हा दाखल. त्यामुळे ती पदाची गरिमा कमी होत गेली. सक्षमतेने काम करणं, कार्य ॲक्टिवेट होणं हे फार महत्त्वाचं आहे. पहिले तुम्ही कार्यकर्ते होता, आता तुम्ही कार्यकर्ते म्हणून होऊ शकत नाही. आणि हा सगळा गोंधळ राज्य महिला आयोगावर अधिक पदाधिकारी आणि प्लस पक्षामध्ये असल्यामुळेच झालेला आहे.
नक्कीच ताई, जसं ताईंनी सांगितलं त्या पद्धतीने आता कुठेतरी रुपाली ठोंबरे यांना महिला आयोगाचं अध्यक्षपद हवंय म्हणून त्या रुपाली चाकणकरांवर टीका करतायत का, अशी एक जी चर्चा रंगली होती त्या चर्चेलाच त्यांनी फुल स्टॉप दिलाय. कारण मला राज्य महिला आयोगाचं अध्यक्षपद नको आहे, तर मी प्रदेशाध्यक्ष पदावरती काम करायला जास्त इच्छुक असल्याचं त्या सांगताना पाहायला मिळतात. त्यामुळे त्यांनी जे काही आता सल्ले महिला आयोगाला दिलेले आहेत त्यानुसार महिला आयोग काम करतं का आणि भविष्यात एक पद एक व्यक्ती हा जो काही पॅटर्न आहे तो खरंच अवलंबला जाणार का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन अमितसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Technical आणि इंजिनिअरिंग एज्युकेशन देणारी नामांकित university. B.Tech Electronics and Computer Engineering 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी रजिस्ट्रेशन सुरू. पात्रता: गणित विषयासहित इयत्ता 12वी उत्तीर्ण. प्रत्यक्ष इंजिनियर्सकडून टेक्निकल आणि इंजिनिअरिंग शिक्षण, जागतिक प्रकल्पांचा अभ्यास, ग्लोबल करिअर घडवण्याची संधी अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज अजिंक्य DY Patil University, the innovation university. संपर्क 8329142665.